संध्याकाळचे वाजले 8 आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर. मेन गोष्ट मी पाण्याचीच वाट बघत होती. पाणी आणि माझी कपड्यांची मशीन हे झाल्याशिवाय मी बाहेर जात नाही. पण काल मी ते ठेवून मी बाहेर गेलेली, तर मला खूप लेट झालेलं होतं. आणि मग मी नेत्राला बोलली, आता आपण मशीन म्हणजे कपडे धुवूनच जाऊया म्हणून, कारण आम्हाला शिवाजी पार्कात जायचं आहे, कोकण जत्रा म्हणून भरली आहे. तर मग आता आम्ही तयार झालो आणि आता आम्ही निघालो आहे. नेत्रा आणि फ्रॉक घातला मी काल साईड शिलाई मारलेली, तर ती बोलते मम्मी थोडं लूज आहे. मी बोलली ठीक आहे आता घाल, परत एक शिलाई मारायला लागेल. आणि योगिनी आमची नॉर्मल कपड्यांवरच आहे. जुने कपडे, जुने कपडे नाही. मेन गोष्ट ना, मी हिला बोरिवलीवरनं कपडे आणलेले, तो पण मी ब्लॉग केलेला, पण तो माझा ब्लॉग ना यूट्यूबने डिलीट केला. तर ते कपडे मी तिला बाहेर जाण्यासाठी ठेवले. तर हे पण कपडे बाहेर जाण्यासारखेच आहे, घरात जुने कपडे नाही आहे. पण तिला नेत्रांनी वेगळे काहीतरी घातले ना, म्हणून तिला वाटतं की माझे जुने आहे, तिचे नवीन आहे. फायनली आता आम्ही बसले. म्हणजे मिस्टर तर आहे, ते येतील नंतर. आता मी टॅक्सीने जाणार आहे शिवाजी पार्कात. आहे ना योगिनी? कोणी मारलं एवढ्या जोरात नखरे? ही बाई इथे मला हे आवडलं, छान वाटतंय, माझ्या ड्रेसवर होईल. समोर दाखव दे, छान वाटतंय. हेच आहे. हा द्या. हा? लांब सारखे आहे ते.
खूप लांब नाहीये.
हा, म्हणजे असे आहे.
अशा आहेत. हा, फॅशन आलेली आहे ना साईडला.
नेत्रा बनवेल तू रोज घेऊ.
मशाल घेऊन पेटविला हो रान, हिंदुत्वाची मशाल घेऊन पेटविला हो रान. असा जाणता राजा शिवाजी माझा, त्याचं गुणगान. असा जाणता राजा शिवाजी माझा, त्याचं गुणगान.
शिवाजी माझा गाते गुणगान, असा जाणता राजा शिवाजी माझा.
असा जाणता राजा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. असा जाणता राजा शिवाजी माझा, नीरज बेटकर यांना ही शाहिरी मानाचा मुजरा करते. आणि आता या कार्यक्रम
आईस्क्रीम. माझा मित्र पण आहे. कुठे? नाही तर ते इथे काय काय भेटतं? पॅकेट आणि बडीशाप. इथे आंबे. हे सरबत सारखं वाटतं. डाईट. आता फुगे एवढी मोठी आहे ना, घेऊया. 150ची आहे. हा, खाली भाकरी कशी विचारायचं आहे ना.
कुंदापुरा कर्नाटका.
खाली बघ.
आपला ओपनिंग शो जो होणार आहे तो दिनांक 18 जून दीनानाथ थिएटर, विले पार्ले येथे आयोजित केलेला आहे. शाहीर तेजल पवार विरुद्ध जगन्नाथ खारगावकर असा हा महामुकाबला जंगी सामना तुम्हाला पाहायला मिळेल. हो कोकणवासियांनो, आवाज येऊ दे. अहो बरा हाव ना? हो कोकणवासियांनो, हात वर करा सर्वांनी. जे कोकणी असतील त्यांनी हात वर करायचे.
नाही नाही, आम्ही नाही आम्ही नाही.
आता शक्ती तुऱ्याचा आनंद लुटा, चला कोकणवासियांनो उठा, शक्ती तुऱ्याचा आनंद लुटा.
पप्पा,
दरवर्षीची असते तयारी हो, खाद्यपदार्थांची चव न्यारी हो. इथे माझा जन्म झाला, मला अभिमान, कोकण माझं आहे रत्नाची खाण.
सुनीता वाडकर मॅडम यांना विनंती करतो की आपण मंचावर यायचं आहे.
हॅलो.
अस्तित्वाच्या सर्वे सर्वा सुनीता वाडकर मॅडम आणि संपूर्ण टीमला देखील विनंती.
मला
तुला काय पाहिजे? एवढी
आम्ही मागवले आता आमरस. अर्धा पिऊन झाल्यानंतर 50 रुपये ना हा? एवढा एवढा होता. 8:30 वाजता ना, 8:30 वाजता जाऊन आम्ही आता 11:15 वाजता आलोय घरी. तर चला आता जेवण गरम करायचंय पटापट. आज पण तेवढाच टाइम होणार आहे, नाही नाही म्हणते आहे ना मिस्टर? आणि माझे मिस्टर तर आज भरपूर थकले, एवढे थकले ना की ते त्यांचा चेहरा पण नाही दाखवू शकत तुम्हाला, एवढे थकले ते. आणि वर आम्हाला तेवढा टाइम देतात ते, म्हणजे आमच्याबरोबर थोडे फिरतात ते, आहे ना हो मिस्टर? तुम्हाला दाखवा तुमचा चेहरा जरा. हा
राहू दे ग.
अरे बघूया. हा बघा एवढे थकले ना ते, त्या मुलुंडला गेले परत ते आम्हाला टाइम देतात आहे. आणि आता आता जेवण घेते बरोबर फटाफट गरम करायला. आजचं जेवण आहे आमच्याकडे डाल भात आणि कोबीची भाजी, ते आहे आजचं जेवण. आणि आता फटाफट जेवण, फटाफट भात घातला आणि जेवण गरम सुद्धा केला. आणि आता वाजले 11:45. तर चला आता सर्व कामं झाले आणि आता झोपायची वेळ आली. तर मी बोलली चला, मी कोकण जत्रेला गेलेली आणि खूप छान मजा केली आम्ही. असंच इथे शिवाजी पार्कात काहीतरी फेस्टिवल लागलेला असतो आणि मी जाते कारण मला आवडतं जायला. आणि उद्याचा लास्ट दिवस आहे, तर तुम्ही पण शिवाजी पार्काच्या आपल्या जवळपास राहत असेल तर नक्की जावा आणि तिथे म्हणजे तिथे जाऊन मजा करा. फेस्टिवल पण खूप छान छान लागले. तसंच ह्याच्यातलं मी हे बघा हे घेतलंय, तर मी तुम्हाला दाखवतं, थोडं हलतंय ते बघा. मंगळसूत्र घेतले आणि याची थोडी अशी डिझाईन आहे आणि हा ना मला आवडला, खूप सुंदर वाटत होतं. ह्याच्यामध्ये शॉर्टमध्ये पण होतं, तर तो घेऊ का नेत्राला विचारलं मी, तर नेत्रा बोलली नको मम्मी, एवढा शॉर्टमध्ये पण होतं, एवढं एवढं, तर एवढा शॉर्टमध्ये पण होतं, पण मी एवढा लांबलचक घेतला आणि मला छान वाटतं बघा. आणि खूप साडीवर, आपली साधी सिंपल साडीवर पण छान वाटेल आणि हे नुसतं एक गळ्यातलं घातलं तरी भारी वाटेल. मला प्लीज माझे ब्लॉग मनापासून आवडत असेल तर तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग बाय बाय, गुड नाईट.